नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी सगळ्यांसाठी एक स्माईल, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज मी घरी आहे, घरनं इथं देवाला आले आणि इथंच व्हिडिओ करत आहे. का करत आहे? तर नवीन तुमच्या पुढं काहीतरी घेऊन आली आहे मी. आणि नवीन कुठल्याही माझ्या प्रोडक्टचं उद्घाटन असेल किंवा लॉन्चिंग असेल तर ते आपल्याला देवाच्या दारात करताना मला खूप आनंद होतो आहे. हे माझं खूप वर्षाचं स्वप्न होतं आणि ते आत्ताशी अस्तित्वात आलं किंवा ते खरं झालं, जे प्रोडक्ट्स मला बनवायचं होतं ते. तर ते घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. पैशाचे प्रॉब्लेम कोणाला नाही आहेत, सगळ्यांना आहेत. आणि एंजल नंबर काय काम करतो हेही सगळ्यांना माहीत आहे. निदान माझ्या परिवारातल्या तरी सगळ्यांना माहीत आहे की माझे एंजल नंबर किती छान काम करतात आणि आयुष्यात बदल घडून येण्यासाठी एंजल नंबर किती महत्त्वाचे असतात. मनुष्याच्या आयुष्यामध्ये अंकशास्त्र अतिशय महत्त्वाचं आहे. एंजल नंबर हे नाव पडले, पण अंकशास्त्र हे आपल्या कित्येक पिढ्यांपासून चालत आलेलं किंवा अगदी राजा महाराजा जे असायचे तेव्हापासून चालत आलेलं आहे की अगदी महाभारतात आपण बघितलं असेल की शकुनी मामासुद्धा सोंगट्या टाकायचा आणि त्याच्यावरचे अंक मोजले जायचे. आणि मग त्यामुळं एंजल नंबर हे खूप महत्त्वाचं आहे. माझ्या बिझनेसला सुरुवात झाली ती एंजल नंबरच्या कार्डापासूनच. हजारो लोकांनी मला त्याच्यामध्ये साथ दिली आणि तिथून मी पुढं आले. तर तेच एंजल नंबर सगळेजण मिस करत होते. मी त्यावेळी सगळ्यांना सगळ्यांच्या जन्मतारखेप्रमाणे एंजल नंबर काढून देत होते, पण ना आता तेवढा वेळ राहिला आहे माझ्याकडं ना काही. मग तरीसुद्धा एंजल नंबर कार्ड हे सगळेजण मिस करत होते. म्हणून सगळ्यांना एंजल नंबर कार्ड मिळावं आणि सगळ्यांची भरभराट व्हावी, पैशाची कधी कुणाला कमी येऊ नये म्हणून चालू केलं आहे मी हे मनी कार्ड. तर हे आहे money lucky code divine number card. हे आपण स्वतः तयार केलेलं आहे आणि याच्यावर तुम्हाला पाठीमागं एवढे सगळे 1 2 3 4 5 6 7 नंबर तुम्हाला मी देत आहे. सगळ्यांसाठी कार्ड आहे हे, 7 नंबर देत आहे. हां, तुम्ही दोघं जर घरामध्ये कमवत असाल तर मात्र दोघांना वेगळं वेगळं कार्ड घेणं गरजेचं आहे. नाही तर मग एक एक जर घरात करवत असेल तर एक. काय करायचं आहे, हे सुंदर असं कार्ड बनवलं आहे, ते याचप्रमाणे तुमच्यापाशी येणार आहे. किंमत काय आहे आता हा प्रश्न मोठा असेल, तर किंमत वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधायचा आहे. अगदी कमी किमतीमध्ये मी तुम्हाला हे देणार आहे. जेवढं मला हे स्वस्त करून तुम्हाला देता येणार आहे तेवढं मी देणार आहे. तर ह्याच्यामध्ये काय काय आहे, तुम्हाला सगळे मनीचे कोड आहेत की अर्जंट मनी हवा असेल तर तुम्हाला कुठं तुमच्या कर्जामध्ये मनीला प्रॉब्लेम येत असेल तर, कशामध्ये पण. म्हणजे मी 5-6 प्रकार घेतलेत आणि त्यामध्ये हे एंजल कोड बनवलेले आहेत सगळे. त्याच्या पुढं सगळं लिहिलेलं आहे की हा कोड कशासाठी वापरायचा आहे, तो कोड कशासाठी वापरायचा आहे, म्हणजे सगळंच खोलून सांगत नाही आहे मी. तर त्यासाठी हे कार्ड आहे. तर चला स्क्रीनशॉट घ्या सगळ्यांनी आणि वरती दिलेल्या नंबरवरती मला त्याची किंमत विचारा आणि करा. तुम्हाला माहीत आहे की ह्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद देणार आहात आणि 2026 साल हे तुमच्यासाठी पैशाच्या मार्गातनं अतिशय उत्तम साल होणार आहे. कधीही न गुरुचा कलर घेतलाय मी इथं, गोल्डन कलर घेतलाय, जो आपल्याला डिवाइनला ग्रीन कलर पाहिजे तो कलर घेतलाय, डॉलर पण घेतलाय आणि नोट पण घेतलेले, दोन्ही घेतलेलं आहे. म्हणजे अफलातून मी ह्याच्यावर कितीतरी महिने काम करतीये आणि मग हा तयार झालेला आहे आपलं एंजल नंबरचं हे कार्ड, मनी कोडचं कार्ड, मनी लिंक कोडचं कार्ड तयार झालेलं आहे. तर वापरायचं कसं आहे, एकतर दिवसातनं सगळे एकदा तरी ह्याच्यावरचे तुम्ही बोलत चला. बोलायला वेळ नसेल तर पर्समध्ये, पॉकेटमध्ये वापरत चला. दर शुक्रवारी हे कार्ड माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. त्याला गुलाबाचं फूल, गुलाबाचं अत्तर वरनं थोडंसं आणि हे करायचंय, गुलाबाचं फूल व्हायचं आहे, गुलाबाची उदबत्ती, धूपबत्ती व्हायची आहे. दर शुक्रवारी आठवण आहे याला एनर्जी द्यायची आहे की गुलाबाच्या फुलाची आणि उदबत्तीची एनर्जी द्यायची आहे. लक्ष्मी मातेपाशी ठेवायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यात ठेवायचं आहे आणि शनिवारपासून परत आपल्याबरोबर वापरू शकता. आता याला सुद्धा रेकीचं हे आहे का? रेकी ह्याला आहे, पण हे कार्ड जर तुम्हाला तुमच्या खिशात असून तुम्ही कुठं गेलात, जन्ममृत्यूच्या ठिकाणी गेलात, तरी याची रेकी जाणार नाहीये, कारण हा क्रिस्टल नाहीये, त्यामुळे याची रेकी जाणार नाही. रेकी ह्याला मिळणार आहे तुम्हाला. रेकी वर्षावर्षाला तुम्ही घेऊ शकता, म्हणजे आणखीन ते चार्ज रीतीनं काम करू शकतं. आज आपण स्टेटसला एक टाकलंय बघा ताईंचं त्या, की किती अनुभव आला त्यांना राशी ब्रेसलेटचा. मग माझं म्हणणं हेच होतं की परवाच्या व्हिडिओसुद्धा मध्ये मला, की जो व्यापार करतात त्यांच्यापेक्षा जे तुमच्या प्रत्येकासाठी काम करतात त्या ब्रेसलेटला जास्त वाव द्या, त्या गोष्टींना जास्त वाव द्या जी तुमच्यासाठी खास बनवली जाते. अनेक वेबसाईट आहेत, अनेक यूट्यूबर आहेत, अनेक सगळं आहेत, पण एंजल नंबरचे टॉवर, एंजल नंबरचे क्रिस्टल हे तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. एक 520चा क्रिस्टल सगळीकडे मिळेल तुम्हाला, ज्याला आपण 520चा राजा बोलतो, ते सोडून तुम्हाला कुठेही क्रिस्टल मिळणार नाहीत. आपणच ते वेगळे वेगळे क्रिस्टल घेऊन आलोय, आपली कॉपी करत असतील ती लोकं वेगळी, पण त्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी खासम खास मी हे एंजल नंबर बनवत असते आणि त्याचा वापर हा सगळ्यांना होतो, उपयोग सगळ्यांना होतो, गुण सगळ्यांना येतो. त्यामुळं हे युनिव्हर्सनं दिलेले नंबर असतात. म्हणूनच माझी इच्छा होती की हा व्हिडिओ मी युनिव्हर्सच्या सानिध्यात करावा. म्हणजे बघा पक्ष्यांचा सुद्धा किलबिलाट आहे, म्हणजे हे किती लकी कार्ड आहे आपल्या सगळ्यांसाठी.
हे लक्षात घ्या. तर चला, ज्यांना ज्यांना ही सगळी माहिती पुरेशी असेल, अजून माहिती हवी असेल, वरती दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. याची किंमत मी स्टेटसला त्याच्यावर टाकत आहे, तिथं किंमत कळेल, परत विचारत बसायचं नाही. हा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि हवा असेल किंमत स्टेटसला सांगितली जाईल, किंमत घे, तेवढे पे करायचे, स्क्रीनशॉट पाठवायचा, कुणाच्या नावावर हवं ते पाठवायचं, पत्ता व्यवस्थित पाठवायचा आहे, तिथंच नंबर ठेवायचा आणि शांत बसायचं. नंबरवरती घ्यायचे प्रयत्न करू नका. मी ओळीनं काम करत आहे, सगळ्यांचं मटेरियल सगळ्यांना पुरेल. फार तर फार 2-4 दिवसाचं काम माझ्या पुढं राहतं, नाहीतर मी मला जेवढी तब्येत ठीक नव्हती 2 दिवस म्हणून नाही मला जास्त जमलं, पण मी सगळ्यांचं सगळं व्यवस्थित पूर्ण करेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, उद्या आहे बुधवार, उद्या आहे 2 ते 4 क्रिस्टलचा लाईव्ह. त्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त क्रिस्टल आपल्यासाठी घेऊन येत आहे मी, ते आपल्या राशीचे, कारण अतिशय गरज आहे. तुम्ही काहीही समजा, पण अतिशय गरज आहे आपल्याला सगळ्या राशींना ब्रेसलेट वापरायची किंवा सगळ्या राशींना आपल्याला किचन म्हणा, पायराईट किचन. त्यामुळं एकदम कमी किमतीमध्ये जे आपलं मोठं ब्रेसलेट आहे ते ऑफरमध्ये येणार नाही आहे, पण मागच्या वेळी 888ला होतं ते पण ब्रेसलेट परत ऑफरमध्ये येईल, किचन ऑफरमध्ये येतील, अजून काय काय बऱ्याच गोष्टी आहेत त्या ऑफरमध्ये उद्या येतील तुम्हाला. 2 ते 4 हा आपला लाईव्ह चालणार आहे. एंजल ब्युटीचा लाईव्ह नाही तर क्रिस्टलचा लाईव्ह आहे आणि लाईव्ह संपला विषय संपला. त्यामुळं मी आधी 2 दिवस व्हिडिओ टाकत आहे तुम्हाला की क्रिस्टलचा लाईव्ह आहे बुधवारी दुपारी 2 ते 4. त्यामुळं सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे, माहिती घ्यायला या. क्रिस्टलच्या व्हिडिओमध्ये काही क्रिस्टल तुम्हाला वापरायचे कसे हे कळले नसतील किंवा त्याचे व्हिडिओ मी टाकलेले नसतील तर ते पण ऐकायला मिळतं. त्याच्यामुळं उद्या लाईव्हला या, फालतू कमेंट करत बसू नका, माझं हे नाही मिळालं ते नाही मिळालं. मी क्रिस्टलबद्दल काय माहिती सांगते आणि तुमच्यापर्यंत काय माहिती पोचते ह्याला जास्त महत्त्व द्या. तर चला, आपलं हे मनी कार्ड सगळ्यांना कसं वाटलं हे सगळ्यांनी पुन्हा चिमणी परत परत पाखरं आपल्याला साथ देत आहेत, युनिव्हर्स आपल्याला साथ देत आहे. तर कसं वाटलं ह्याच्यासाठी पण छान छान कमेंट करा. कमेंटला <laughs> गीताचा प्रश्न होता परवा, ताई कमेंटला अशी वेगळी उत्तरं का असतात? तर कमेंटला उत्तरं यूट्यूबच देतं आता, मला फक्त क्लिक करायचं असतं. आणि मग यूट्यूब जर आपल्याला एवढं लिहून देतं आणि आपण त्याला क्लिक नाही केलं तर यूट्यूबला राग येऊ शकतो किंवा काहीतरी त्याच्यावर येईल. त्यामुळं कमेंटला मी त्यांची उत्तर देते, जिथं ते उत्तर देत नाही तिथं मी उत्तर देते. जेवढ्याला मला शक्य असतं तेवढ्या कमेंट मी बघते, तेवढ्याला उत्तरं देत असते, कारण बाकीची पण कामं भरपूर असतात. पण मला ज्या दिवशी वेळ होतो त्या दिवशी मी सरसकट सगळ्या कमेंट बघत असते. त्यामुळं कमेंट करायला विसरायची नाही आहे. सगळ्यांनी हे कसं वाटलं यासाठी भरभरून कमेंट करायचे आहेत आणि उद्या दुपारी 2 ते 4 लाईव्ह यायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर चला भेटूया उद्या दुपारी 2 वाजता, तोपर्यंत टाटा बाय बाय.